आहे 120 रुपयाला.
व मराठी साई भक्तांचे स्मृतिस्मारक सोहळा या कार्यक्रमाला आता
ही कोंबडी वडे 200 रुपयाला. हे बघा, ही बांगडा थाळी आहे 250 रुपये.
स्लायडिंग मधला कपडा.
स्लायडिंग मधला आहे ना हा, 80 रुपयाला आहे.
हो.
हा 100 रुपयाला पॅकेट आहे, तीन आहेत म्हणजे 100.
धार.
अच्छा, हे 150 रुपयाला आहे. अच्छा, पाव किलो 175 रुपये.
105. खेकडा कोलंबी
शिंपल्या तिसऱ्या खेकडा मुशी 50 रुपये 100 ग्राम.
50 रुपये 100 आहे. हे 40-40.
ही तिळकुट 20 रुपयाला आहे का? हा मेथी पापड सुरई तांदूळ आहे, 70 रुपयाला अर्धा आहे. टी शर्टची.
कॉटनची साडी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मालवणी जत्रेला आलोय आणि ही जत्रा चालू आहे भोईवाड्याला आहे ना, भोईवाडा पोलीस स्टेशन आहे ना त्याच्या मागेच आहे ना आपणा बाजार आहे आणि आपणा बाजारच्या समोरच आहे ना मैदानामध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे 2 मार्च 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण पूर्ण व्हिडिओ करूया. हे बघा मित्रांनो, आता इकडून आहे ना महोत्सवाची आहे ना सुरुवात होते. समोरच आपण बघू शकतो स्टेज आहे आणि समोर आपण बघू शकतो स्टेजच्या बरोबर बसायची अरेंजमेंट केलेली आहे सिटिंगची. आणि या साईडला आपण बघतो, या साईडला आहे बघा सगळे असे स्टॉल लागलेले आहेत लाईनीमध्ये. आणि सगळ्यात पहिले बघा हा स्टॉल आहे, आपल्याला इकडे ना किचनचे सगळे प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. जसं की हा बघा, हा ब्रश खूप चांगला आहे. हा कितीला दादा ब्रश?
80 रुपये स्लायडिंग मधला कपडा.
स्लायडिंग मधला आहे ना हा, 80 रुपयाला आहे हा.
हो.
आणि हे पण स्लायडिंग मधलंच आहे ना, हे कितीला आहे?
हो, ते पण आहे.
हे पण 80 रुपयाला. हे पण 80 रुपयाला.
हो हो.
आणि हे आपलं गॅसचं बर्नर साफ करा, कितीला आहे हा?
गॅस बर्नर साफ करायला ते 100ला पॅकेट येतं.
100 रुपयाला पॅकेट आहे, तीन आहेत म्हणजे 100ला.
धार काढायला येते. मॅजिक क्लॉथ आहे, किचन ओटा पुसायला.
कसं आहे मॅजिक?
प्रत्येक दिवशी आपण इथे महिलांसाठी
हे 120ला एक, 200ला दोन येतात.
अच्छा, 120ला एक, 200ला दोन.
2 साड्या व 1 पैठणी
हे भांडी घासायला येतात, तवे कढई भांडी घासायला,
हे चांगलं आहे
असे
सिल्वर कलर.
अद्रकसाठी.
बक्षीस देतो.
ते आलं लसूण बारीक करायला.
हा कितीला आहे?
ते 100 रुपये.
हा लकी ड्रॉ या कार्यक्रमाच्या अखेरीस रात्री 10 वाजता
100 रुपयाला. ते बघा चाळण आहेत दोन प्रकारच्या.
याची चिठ्ठी काढण्यात येते व ज्यांची नावं त्यात येतात त्यांना 2 साड्या व 1 बक्षीस व 1 पैठणी म्हणून बक्षीस देण्यात येतं.
हे बघा, हा पण एक टॉवेल चांगला आहे किचन साफ करण्यासाठी. पाणी आहे ना पूर्ण खेचून घेत आहे याच्यामध्ये. कितीला आहे दादा हा?
याची सुद्धा सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे.
तो हे 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे.
या कुपन्सला थोड्याच वेळात या कुपन्सच्या विक्रीला सुरुवात होणार आहे.
हे असे वेगवेगळे प्रोडक्ट आहे.
7 वाजता या कुपन विक्रीला सुरुवात होईल व आपण
आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा हे नळ्यांचं आहे. कसं आहे दादा पॅकेट?
60 रुपयाला एक, 100.
या अल्प दरात असलेल्या कुपन्स विकत घेऊन बक्षीस जिंकण्याची संधीचे लाभ घ्या ही सर्वांना विनंती.
अच्छा, 60 रुपयाला एक आहे, 100ला दोन आहेत. इथं समोर आपण बघू शकतो, हे बघा हे आहे राहुल कोकण फूड प्रोडक्ट. इकडे बघा ज्यूस आपल्याला बघायला मिळत आहे. मँगोचं पल्प कसं आहे?
170.
170 रुपये. आणि हे कितीला आहे?
150.
अच्छा, हे 150 रुपयाला आहे. यामध्ये बघा पेरूचं पण आहे, 120 रुपयाला आहे पेरूचं.
120. ये तो 150 तो 120.
अच्छा, हे 120ला आहे. आणि कोकम सरबत कितीला आहे?
ये 100 रुपये.
100 रुपयाला आहे. आणि ही बॉटल 110 रुपयाला, आगळ आहे ना.
ये 110 रुपये. हाँ जी.
आणि यामध्ये ते कोणते कोणते ज्यूस आहे दाखव.
आंवला, मैंगो, कोकम.
अच्छा, आवळा, मँगो, कोकम कितीला आहे? 20-20 रुपयाला.
20 20.
आणि या साईडला आहे बघा, हे आहे मसाल्यांचं आहे ना, ब्रँडचं नाव काय?
मसाले मसाले
टेमकर मसाले.
टेमकर मसाले, टेमकर मसाले.
ओके. हे बघा, इथं आगरी मसाला आहे, मच्छी कढी मच्छी फ्राय आहे. हा कसा आहे मच्छी कढी मच्छी फ्राय?
त्याचा 70 रुपये 100 आहे, पाव किलो 175, 700 रुपये किलो आहे.
अच्छा, पाव किलो 175 रुपये.
700 175 आहे. मालवणी 200 रुपये पाव किलो आहे.
मालवणी मसाला 200 रुपये पाव किलो आहे. मटन चिकन मसाला 225 रुपये पाव.
225 पाव किलो आहे.
आणि गरम मसाला 225.
225. हा एक नवीन आहे, खेकडा कोलंबी.
हा काय शिंपल्या तिसऱ्या खेकडा मुशी कोळंबी मसाला.
खेकडा कोलंबी कोळंबी.
अच्छा, एवढं आहे बघा.
त्याच्यामध्ये गरम मसाल्याचे पदार्थ असतात ना, ते जास्त आहेत आतमध्ये. गरम मसाल्याचे पदार्थ आहेत ते जास्त आहेत आतमध्ये, ते जास्त बरं आहे.
हा, ते जास्त आहेत का त्यामध्ये?
तुम्हाला याच्यामध्ये काय टाकायची गरज नाही, फक्त खोबरं आणि कांदा,
बस खोबरं कांदा, त्याच्या पलीकडे फक्त हा मसाला, बाकी काहीच नाही.
कुठला मसाला वगैरे काय, हा मसाला, बाकी काय टाकायची गरज नाही.
मीठ पण टाकायची काही गरज नाही.
मीठ टाकायला लागेल, मीठ तुमच्या चवीनुसार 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 टाकावं लागतं.
अच्छा, मीठ टाकायला लागेल चवीनुसार. अरे छान, नवीन मसाला आलेला आहे. कसा दादा हा?
हा 225 पाव किलो.
अच्छा, 225 रुपये पाव किलो. हा लाल तिखट मिरची पावडर आहे, गावठी हळद आहे,
गावठी हे नॅचरल आहे, म्हणजे आपण लहान मुलांना वगैरे दुधासून जर द्यायचे असेल पोट क्लिअरसाठी तर दुधासून तुम्ही पिऊ शकता.
खोकलासाठी बोला की.
म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला साईड इफेक्ट काय नाही, हे नॅचरल आहे.
अच्छा, कितीला आहे मग ही हळद?
हे 125 पाव किलो आहे, 50 रुपये 100 आहे.
125 पाव. अच्छा, 50 रुपये 100 ग्राम. हे शेंगदाणा चटणी आहे.
हे सोलापुरी शेंगणा आहे,
हे चांगले दाणे आहेत बघा, एकदम मस्त.
बघा खाऊन बघा बाई.
नाही नाही, राहू दे राहू दे. कशी आहे ही शेंगदाणा चटणी?
हे 50 रुपये 100 आहे.
50 रुपये 100 ग्राम. ही तिळकुट 40 रुपये आणि लसूण चटणी 40 रुपये 100 ग्राम आहे.
हे 40 40 40 रुपये 100.
धने जिरा पावडर आहे, स्पेशल बिर्याणी मसाला आहे.
धणा जिरा पण आहे. जर कोणाला प्रेशरचा त्रास असेल, काय शुगरचा वगैरे त्रास असेल तर ही रोजच्या जेवणामध्ये याचा यूज करायचा.
हा
ही धणा जिरा जी आहे ना, आयुर्वेदिक आहे.
हा,
हो, याचा प्रेशरवरती असतो ना माणूस, तो त्याला कंट्रोलवर ठेवतो ही धणा आणि जिरा.
अच्छा, कशी आहे ती धना जिरा पावडर मग?
50 रुपये 100 ग्रॅम.
अच्छा, आणि यांचा नंबर जर पाहिजे असेल, होम डिलिव्हरी पण करतात का आपण? नंबर सांगा ना तो.
चालू होतं. कुरिअर 844 आहे 6710027.
अच्छा, तरी मी यांचा नंबर पण तुम्हाला दाखवतोय बघा, वरती नंबर आहे.
कुरिअरला पण होतो,
काय बोलतात, कुरिअर होतं ना?
कुरिअर पण होतो.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
नाही.
आणि बाजूला आहे बघा, हे आहे मालवण कट्टा. हे बघा, जवळा पाव 30 रुपयाला आहे, कलेजी पाव 30 रुपयाला आहे. आणि मोदक बघा, मोदकची साईज पण खूप चांगली आहे. कसं आहे ताई मोदक?
उकडीचे मोदक आहे.
कितीला आहे?
30ला एक आहे.
30 रुपयाला एक आहे.
हो.
चांगली साईज आहे. अजून काय काय मिळतं आपल्या स्टॉलवरती? तिकडे काय आता बनणार ते आंबोळी आहे का?
हा.
आंबोळी पण आहे. अच्छा, हा जवळा आहे,
हे जवळा पाव आहे, किमा पाव आहे,
जवळ आहे, खिमा आहे, कलेजी आहे
खिमा पाव,
कलेजी आहे,
आणि वजरी आहे.
कलेजी पाव आणि वजडी, हे सगळे 30-30 रुपयाला आहे ना?
वजडी आहे.
हो.
अच्छा, आणि बसाची अरेंजमेंट आहे बघा, बघू शकता आपण आतमध्ये अशी बसाची अरेंजमेंट केलेली आहे. आणि अजून मला वाटतं प्लेट लावले नाही आहेत ना?
हो, लावायचे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
आणि समोर आपण बघू शकतो, समोर फास्ट फूडचं आहे. हे बघा, समोर फास्ट फूडचं आहे, म्हणजे तिकडे पण आपण चिकन कलेजी पाव, चिकन किमा पाव, बकरा किमा पाव, वजरी पाव, जवळा पाव हे 30-30 रुपयाला, फक्त जवळा पाव 20 रुपयाला आहे. समोर तिकडं मुकवाचं आहे, त्या साईडला देवगड पेस्ट कंट्रोलचं आहे तिकडे स्टॉल. बघतोय ना, हा सिंधुदुर्ग हॉटेल सिंधुदुर्ग हा स्टॉल आहे. आणि यांच्याकडे पण आहे बघा, कलेजी पाव आहे, किमा पाव आहे आणि चिकन किमा पाव आहे आणि जवळा पाव आहे. हे 30-30 रुपयाला आहे यांच्याकडे. इकडे बघा बांगडा आहे. हे बघा सुरमई फ्राय 2 पीस 250 रुपयाला आहे. पॉपलेट बघा, पॉपलेट फ्राय 350 रुपयाला हा पीस आहे. कोळंबी फ्राय बघा 250 रुपयाला आहे. हे बघा कोळंबी बिर्याणी 250 रुपये. ही चिकन बिर्याणी 200 रुपये. ही चिकन मसाला 180. शिवल्या मसाला आहे बघा हे 200 आहे. वडे घेतले तर 70 रुपयाला आहे 5. सोलकढी 30 रुपयाला आहे. हे बघा हे वडे उसळ आहे 120 रुपयाला. ही कोंबडी वडे 200 रुपयाला. हे बघा ही बांगडा थाळी आहे 250 रुपयाला आहे. ही चिकन थाळी आहे 250 रुपयाला. ही बघा ही कोळंबी थाळी आहे 350 रुपयाला आहे. भाकर आहे. ही मटन थाळी आहे बघा 350 रुपयाला आहे. हे बघा ही अशी पूर्ण आता आपण दाखवलं. खेकडा बघा, खेकडा मसाला 300 रुपयाला आहे. हे बघू शकता सोलकडीची बॉटल पण आहे तिकडे. बघा आई आपले कोंबडी वडे करतात ते पीठ त्याचं. आणि बसाची अरेंजमेंट बघू शकतो आपण. हे बघा सुंदर अशी बसाची अरेंजमेंट केलेली आहे. 4-4 चेअर ठेवलेल्या आहेत. चला आणि इकडे बघा हे पापडचं आहे आणि या साईडला हे सगळं वास्तूचं आहे.
काय एवढ्या उशिरा आलात? काल यायला पाहिजे होतं.
पापडचे कसे पॅकेट आहे?
60 रुपये 200 ग्राम.
60 रुपये 200 ग्राम. अच्छा, हे कोणतं आहे? पोहा मिरगुंड. हा मेथी पापड.
तुम्ही येणार म्हणता सर, ओले काजू आणले असते मी.
आणि आणि मिरची कशी आहे?
30 रुपये.
30 रुपयाला. आणि छोटे पॅकेट कसे आहेत?
हे मक्याचे आहेत 30 रुपये.
30 रुपयाला आहे मक्याचे. हे कुरडाईचे कसे पॅकेट आहे?
कुरडई गव्हाची 80.
80 रुपयाला गव्हाचे. ठीक आहे. आणि हे बघा हा स्टॉल आहे की इकडे आपल्याला लाल पोहे, गावठी पोहे 70 रुपयाला आहे, अर्धा आहे.
मसाला ऍड आहे, ही प्लेन आहे.
उकडा तांदूळ आहे अर्धा 70 रुपयाला आहे. सुरई तांदूळ आहे 70 रुपयाला अर्धा आहे. हे कोणतं पीठ आहे?
नाचणीचे पीठ आहे 50 रुपये.
कसं आहे नाचणीचं पीठ? 50 रुपयाला. हे थालीपीठ भाजणी आहे ना 50 रुपयाला.
हा 50 रुपयाला.
हे बघा, हे घावन पीठ आहे 50 रुपयालाच आहे. पण मालवणी वडापीठ आहे, हे कितीला आहे?
70.
70 रुपयाला आहे. अच्छा, इकडे सगळे आपल्याला पीठं बघायला मिळतील. कुळीत पीठ पण आहे आणि मसाला कुळीत पीठ पण आहे. मसाला कुळीत पीठ घेतलं तर कितीला आहे?
70 रुपये.
70 रुपये.
साधे 60 रुपये.
हे 60 रुपयाला. चालेल. आणि हा बघा, हा स्टॉल आहे आदिती फूड्स. इकडे आपल्याला भाजणी चकली बोला, लाडू बोला, परत शेव बोला, हे सगळे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या साईडला आहे बघा, हे 5 मिनिटामध्ये ना टी शर्ट आहे ना प्रिंट करून मिळते. आणि हे बघा, हे टी शर्टचे पॅटर्न आहेत. कसे काय प्राइस आहे टी शर्टची?
कॉटनचे 350, पॉलिस्टरचे 200.
अच्छा, कॉटनचे 350, पॉलिस्टरचे 200.
350, 200.
आणि साईज कसे आहेत?
साईज 1 वर्षापासून XXL पर्यंत साईज आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्या साईज आहेत.
हां हां हां.
ब्लॅक अँड व्हाईट दोन्ही आहे काय?
हां, नेव्ही ब्लू कलर पण आहे. कॉटनमध्ये नेव्ही ब्लू आणि ब्लॅक आहे, पॉलिस्टरमध्ये व्हाईट.
अच्छा, नेव्ही ब्लू कलर पण आहे. अच्छा, पॉलिस्टरमध्ये व्हाईट आहे.
हां.
हे बघा, साई कृपा लघु उद्योग, फरक नाही तर पैसे परत.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा, हे सगळे कमरेच्या मणक्याच्या दुखण्यावर.
4 दिवसात फरक नाही तर पैसे परत.
अच्छा, 4 दिवसात फरक नाही तर पैसे परत.
पैसे परत.
आणि मी खरंच घेऊन गेलेलो आहे, फरक आहे याचा, खूप छान आहे. हे मी आजही वापरतोय घरी, जर काही थोडंसं वाटलं ना खरंच फरक आहे याचा.
हा.
कितीला आहे छोटी बॉटल?
ती 200 ते 300.
अच्छा, 200-300. आणि केसवरती आहे.
केसांसाठी.
चालेल. हा बाजूला स्टॉल मुखवाचा.
काय आज चौथा दिवस.
हा किती तारखेपर्यंत रे?
हे संडे पर्यंत आहे.
संडे काय तारीख येते?
2 तारीख, 2 तारीख.
अच्छा, 2 मार्च पर्यंत रे.
2 मार्च पर्यंत आहे.
ठीक आहे, चालेल. याचा ऍड्रेस फक्त सांगा ना एकदा.
आपला बाजार, भोईवाडा आपला बाजारच्या समोर.
अच्छा, भोईवाडा आपणा बाजारच्या समोर.
बाजारच्या समोर, हा.
हा स्टॉल मुखवासचा. इकडे सगळे मुखवास बघायला मिळतात आपल्याला. इकडे पण आहे बघा, पापडचं आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
नमस्कार. कसं आहे पापडचे पॅकेट आहे? कितीला आहे ते?
हे 60 रुपयावाले आहे, हे 100ला 2 आहे.
अच्छा, हे 60 रुपये, हे 100ला 2 वाले आहेत.
नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, ज्वारी पापड आहे.
कुरडाई कशी आहेत?
कुठे 60 रुपये. तांदळाची पण आहे, गव्हाची पण आहे, साबुदाण्याची पण आहे.
अच्छा, तिन्ही कुरडाई 60-60 रुपयाला. साबुदाणा घ्या, गहू घ्या किंवा तांदूळ घ्या. हे ओवा पापड.
ओवा, तांदळामध्ये ओवा आहे, तांदळामध्ये नीड आहे, तांदळामध्ये प्लेन मध्ये आहे.
अच्छा, तांदळामध्ये ओवा आहे, तांदळामध्ये प्लेन मध्ये आहे. ओवा पापड आहे 75 रुपयाला आहे, 200 ग्राम.
200 ग्रामचे पॅकेट आहे,
चालेल, चला. हा बघा, हा आहे उषा वहिनी मसाले. इकडे पण आहे बघा. हे आता आपण वेगळा मसाला बघा, काळा मसाला. काळा मसाला कसा आहे दादा?
100 रुपये 100 ग्राम.
100 रुपये 100 ग्राम. ही तेजा मिरची पावडर आहे.
हो. मालवणी चिकन मसाला 190 पाव, 80 रुपये 100.
ही कशी आहे तेजा मिरची?
तेजा 130 आहे.
130 रुपये.
मच्छी 165 आहे. मच्छी 165 पाव. पाव. 60 रुपये 100.
अच्छा
100.
अच्छा,
50 नाही देणार मला टेस्टला, समजा आवडलं तर मी येऊन
मच्छी
मिनिमम 100 ग्राम.
घेऊन, मला आवडला तर मी तो घेऊन
मसाला आहे 60 रुपयाला 100 आहे.
मिनिमम 100 ग्रॅम घ्या.
जाईन परत.
सुगंध बघा ना, सुगंध बघा.
मन माहिती आहे ते.
मिनिमम 100 ग्रॅम घ्या, 65 रुपये.
अच्छा, मिनिमम 100 ग्राम घ्यायला लागतं. बघा, हा समोर स्टॉल आहे खरवस. नमस्कार दादा, कसं आहे आपल्याकडे गुळाचा खरवस?
गुळाचा 120 पाव आहे, साखरेचा 100 पाव आहे.
अच्छा, साखरेचा घेतला तर 100 रुपये पाव आणि गुळाचा 120 रुपये पाव. चालेल, धन्यवाद दादा. अच्छा, इकडे काय चिकन चीज बॉल 80 रुपयाला, चिकन पॉपकॉर्न 80 रुपये, चिकन सेमी कबाब 60 रुपये, 2 पीस येतात. आणि बघा व्हेज बाईट 60 रुपयाला.
लगेगा उधर कार्यक्रम चालू है ना, कुर्सी लगेगा उधर. आपको एक ही है ना, बस हो गया ना एक.
ठीक आहे. हे बघा, हे 100 रुपयाला सेल लागलेला आहे. कोणत्याही खेळणी घ्या 100-100 रुपयाला. हे बघा, हे 100-100 रुपयाला. इकडे किचन आहेत. या साईडला पापड मसाला आहे बघा. हा बघा, इकडे आपण बघतोय पापड मसाला आहे. आणि पापड मसाला कसा आहे दादा?
50.
50 रुपयाला आहे बघा, पापड मसाला 50 रुपये. आणि हा स्नो बिस्किट आहे का इकडे?
Spiral potato smoke biscuits.
अच्छा, हे बघा स्नो बिस्किट किती? 50 रुपयाला 8 पीस. आणि बटाट्याचं कसं आहे?
स्पायरल पोटॅटो याच्यामध्ये फ्लेवर आहे peri peri, Kurkure, mayonnaise, Majestics.
काय प्राइस आहे?
Starting 70, 80, 100.
Okay, thank you.
हा.
हे बघा, इकडे पण हा समोर स्टॉल आहे, वांद्रे 51, बोबा आणि मोहितो. आणि ह्याच्यात काय
मोमोज आहे.
कोणते आहेत? अच्छा, कसं आहे मग मोमोज?
लावले नाही ते. 70, 80, 90. व्हेज 70 आहे, चिकन 90 आहे आणि पनीर 80 आहे.
अच्छा, आणि मोहितो कसे आहेत?
मोहितो 60, 70 रुपये आणि बोबाटी 100.
60-70 ना? अच्छा, बोबाटी 100 रुपये.
100.
हा बघा, इकडे आहे फालुदा, मलाई मस्तानी, मँगो मस्तानी, सीताफळ मस्तानी. हे बघा, हे फालुदाच आहे. समोर स्टेज आहे. या साईडला सेल लागलेला, तर जायला जागा नाहीये म्हणून पण 10-10 रुपयाला इकडे काही घ्या, 10-10 रुपयाला सेल लागलेला आहे. आणि गर्दी पण बघू शकतात. आणि बघा, इकडे हा स्टेज आहे.
हा इकडे गोळावाला आहे बघा, इकडे गोळा आहे.
मालवणी महोत्सवानिमित्त
आणि इकडे काय आहे? कितीला आहे दादा? कितीला आहे?
महिलांसाठी विशेष आकर्षण असं 2 साड्या व एक पैठणी बक्षीस म्हणून जे आपण लकी ड्रॉ म्हणून देतो त्याच्या कुपन विक्रीला सुरुवात झालेली आहे.
अच्छा, 30 50. आणि हे बघा, हे बालनगरी इकडे या साईडला, ही बालनगरी आहे.
याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची.
इकडे कुल्फीवाला आहे.
आपण गेटमध्ये एंट्री केल्यावर डावी साईडला जे टेबल आहे,
कशी आहे कुल्फी दादा? 20 रुपयाला आहे.
आमचे सहकारी श्री कांबळे तिकडे उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं आपण कुपन विकत घेऊ शकता.
आणि हे बघा, हे समोर काय आहे? समोर पण स्टॉल आहे, आपण समोर पण बघूया ना. ही बघा, हे काय आहे? चिकी आहे काय? कसं पॅकेट आहे चिकीचं?
कुठलं हे? हे 100 रुपयेवाले.
हा, 100 रुपये.
हां, हे 50-50 वाले.
अच्छा अच्छा, इथे 50-50 वाले.
मलाई पाहिजे ते 120 आहे मलाई.
कोणती?
ही मलाई.
मलाई 120 रुपयाला.
हां.
ठीक. आणि इथे वडापाव आहेत काय? कसं आहे ताई वडापाव? वडापाव 20 रुपयाला आहे. हे वडापावचा स्टॉल. अच्छा, हे बघा, हे आता आपण सगळे स्टॉल आता कव्हर केलेले आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे. आपण इकडून गेलोय, राऊंड मारून आहे ना तिकडून आलेलो आहे आपण. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.